Kinds of sentence जे आपण पार्ट वन मध्ये सुरू केलं होतं, kinds of sentences, तर किती प्रकार आहेत सेंटेन्सेसचे?
चार.
चार, बरोबर. कोणते कोणते?
Assertive, imperative, interrogative, exclamatory.
जे आपण बोर्डवर पाहिलेले आहेत. काही विद्यार्थ्यांना त्यांचं प्रिपरेशन झालेलं नव्हतं, जे आज झालेलं असेल असं मी समजतो. ठीक आहे, तर आता पुढे जाऊया. ॲसर्टिव्ह सेंटेन्सेस म्हणजे काय, तर पहा पुस्तकामध्ये आपल्या. ठीक आहे, assertive sentences give us some information. All assertive sentences end with a full stop and assertive sentences can be affirmative or negative. If an assertive sentence gives positive information, it is affirmative. If it gives negative information, it is negative. Negative information is indicated by words such as no, not, nothing, never. Okay, assertive sentence काय करतात आपल्याला? माहिती देतात. काय करतात? माहिती देतात. याला विधानार्थी वाक्य म्हणतात असर्टिव्ह सेंटेन्सेसला. मग माहिती कशी असते बरं? एक पॉझिटिव्ह असते, एक निगेटिव्ह असते. व्याकरणामध्ये त्याला काय म्हणतात? Affirmative, negative. Positive जे आपण डे टू डे लाईफ मध्ये म्हणतो ना, त्याला काय म्हणतात?
Affirmative.
Affirmative. काय म्हणायचं?
Affirmative.
आणि जे नकारार्थी वाक्य त्याला काय म्हणायचं? निगेटिव्ह.
Negative.
म्हणजे प्रकार एकच येतो, कोणता? असर्टिव्ह. त्याचा उपप्रकार कोणता? एक अफर्मेटिव्ह आणि एक Negative.
Negative.
कारण प्रत्येक वाक्यामध्ये काय होणार, ते छोटे छोटे उपप्रकार येणारच तुम्हाला. कसं काय? एक तर प्रश्न सुद्धा पॉझिटिव्ह पण असतो, निगेटिव्ह असतो. त्यानंतर कमांड सुद्धा तशी असते. स्टँड अप म्हटलं तर पॉझिटिव्हली आपण काय केलंय की उभा राहतोय, आणि don't stand up म्हणजे काय? उभा राहू नकोस, म्हणजे पॉझिटिव्ह कमांड आली, निगेटिव्ह कमांड आली. ओके, आणि त्यानंतर मग काय इंट्रोगेटिव्हचं काय, की तू येतोस का माझ्यासोबत मूवी पाहायला? Do you come with me to watch a movie? आणि जर इंट्रोगेटिव्ह मध्ये मला निगेटिव्ह विचारायचं, don't you come to watch a movie, म्हणजे तू येत नाहीस का मूवी पाहायला? आपण विचारण्याची एक पद्धत असते, येतोस का पॉझिटिव्हली आहे, येत नाहीस का Negative आहे.
Negative.
कांट you swim, तू पोहू शकत नाहीस का?
Negative.
आणि can you swim positive आहे.
Positive.
उत्तर त्याला पोहता येत असेल तर यस I can स्विमच म्हणणार आहे तो. कळतंय? म्हणून तुम्हाला सांगितलं की असर्टिव्ह सेंटेन्सेस मध्ये आपल्याला काय द्यायची असते? माहिती. काय द्यायची असते?
माहिती.
<coughs> माहिती द्यायची असते असर्टिव्ह सेंटेन्सेस मध्ये. हे लक्षात आलंय तुम्हाला? आता इथे एक उदाहरण दिलेले पहा, I play cricket म्हणजे काय? मी क्रिकेट खेळतो.
आणि I don't play cricket, me cricket खेळत नाही.
खेळत
हे आताच मी सांगितलं तसं उदाहरण आहे अफर्मेटिव्हचं आणि निगेटिव्हचं. अफर्मेटिव्ह आणि पॉझिटिव्ह म्हणजे एकच आहे बरं का. आपण positive day to day life मध्ये म्हणतो, अफर्मेटिव्ह ग्रामर मध्ये म्हणलं जातं. अफर्मेटिव्ह म्हणजे काय? होकारार्थी. पॉझिटिव्ह म्हणजे सुद्धा काय? होकारार्थी. ठीक आहे. मग ऍसर्टिव्ह सेंटेन्स म्हणजे कळलं का? काय ऍसर्टिव्ह सेंटेन्स म्हणजे?
The sentence gives information.
Sentences gives information.
Information.
Sentences give information म्हणजे काय करताय की ते वाक्य आपल्याला काय देतात? माहिती देतात.
माहिती.
ठीक आहे, एक जनरल मध्ये बोलतोय आपण. आता इम्पेरेटिव्ह काय करतायत ते पाहूया आपण. पहा बरं, इम्पेरेटिव्ह काय करतायत. Imperative sentences give instruction. All imperative sentences end with a full stop. Imperative sentences may convey the following. Then first is advice. Imperative sentence मध्ये ऍडवाइस पण येतात. काय ऍडवाइस आहे? Obey your elders. Say loudly, obey your elders.
Obey your elders.
म्हणजे काय करा? मोठ्यांचं ऐका.
आदर.
ओबे, आज्ञा पाळा. आज्ञा पाळा म्हणजेच काय करा? ऐका. Obey your elders, advice आहे, तो सल्ला आहे. कमांड कशी असते? कमांड, don't move. काय? Don't move. Don't move म्हणजे हालचाल करू नको.
नका.
तो कोणाकडे आलाय? सोबत कोणाच्या आलाय का? तुम्हा विद्या वगैरे कोणाचा भाऊ आहे का? बर, जातो. हम्म? तर don't move म्हणा. Don't move म्हणजे हालचाल करू नका.
Don't move. नका.
Don't move म्हणजे निगेटिव्ह कमांड झाली आहे, पण ही काय कमांड आहे. पहिलं काय होतं? ओबे your elders advice होतं.
Advice.
Advice असू द्या, कमांड असू द्या, रिक्वेस्ट असू द्या, विश असू द्या, एनकरेजमेंट असू द्या, हे सगळे कोण आहेत? Imperative sentences.
Imperative sentence.
कोण कोण? ऍडवाइस, Command, त्यानंतर request, Wish and Encouragement.
Advice. Request. Wish. Encouragement.
म्हणजे आता हे कसं आहे, आपण ऍडवाइस पाहिली, ओबे your elders, command पाहिली, don't move, हलू नकोस. त्यानंतर रिक्वेस्ट काय? Bring me some water please, मला काही पाणी आण. त्यानंतर विश कशी आहे? Have a good time, happy new year. Okay, ह्या विश आहेत, शुभेच्छा आहेत. एनकरेजमेंट कसं आहे? May your efforts be blessed with success. म्हणजे त्याला आपण एक दिलेलं आहे, तुझ्या ह्या कष्टांना काय मिळो? यश मिळो. म्हणजे आपण एनकरेज करतोय कुणाला तरी. यामध्ये आपण डिरेक्टली कर्ता वापरला का?
नाही.
म्हणजे इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेस मध्ये कर्ता येत नाही आणि ऍसर्टिव्ह सेंटेन्स मध्ये कर्ता येतो.
नाही.
सुरुवातीला कर्ता येतो. म्हणजे ऍसर्टिव्ह सेंटेन्सचं स्ट्रक्चर कसं होणार? Subject plus verb and rest of the sentence.
Sentence.
आणि याचं कसं असणार आहे? डिरेक्टली तुम्हाला कशाने सुरुवात करावं लागणार?
कशाने करावं लागणार?
Verb.
वर्बनं. किंवा मग तुमचं ते don't smoke, don't stop here, हे या पद्धतीने मग तुम्हाला निगेटिव्हला काय असेल, एक कोणतं तरी हेल्पिंग वर्ब असेल, त्याला आपला नॉटचं साईन असेल आणि मग तुम्ही ते वर्ब वापराल. ठीक आहे. मग समजा आपण जर बघायला गेलं तर इथं काय वर्ब प्लस जे काही असेल ते, आणि इथं कसं असेल, समजा हा एक हेल्पिंग वर्ब कोणतं तरी घेतलंय, यातलं नाही ते उदाहरण, यातलंच आहे negative, don't plus verb plus rest of the sentence.
Don't.
आणि इथं काय, ही पॉझिटिव्ह अफर्मेटिव्ह माहिती आहे, निगेटिव्ह माहितीमध्ये काय असणार आहे, एस प्लस मग जो कोणता हेल्पिंग वर्ब आहे त्यामध्ये काय असणार, नॉटचा प्रयोग आणि मग क्रियापद असणार आहे. लक्षात असू द्या. ठीक आहे. जसं की समजा I play cricket, इथं I do do not play cricket, do not म्हणजे डोंटच आहे. ठीक आहे, तो त्याचा शॉर्टकट आहे. हे समजलं तुम्हाला? म्हणजे आज आपण ऍसर्टिव्ह पाहिले, इम्पेरेटिव्ह पाहिले.
Imperative.
इम्पेरेटिव्ह मध्ये काय, directly stand up, sit down, don't look at her, तिला पाहू नको, या सगळ्या पद्धतीनं काय आहे, डिरेक्टली काय सूचना आहेत, सूचना आणि हा इन्स्ट्रक्शन्स आहेत.
Instruction.
आणि इन्स्ट्रक्शन्स काय म्हणायचे, imperative sentence.
Imperative sentences.
Okay, assertive मध्ये माहिती मिळाली, इम्पेरेटिव्ह मध्ये काय मिळालं, Instructions मिळाल्या.
Instruction.
आता इंट्रोगेटिव्ह मध्ये काय होते पाहू. Interrogative it means question. Interrogative sentences end with a question mark.
Question mark.
Interrogation म्हणजे काय, प्रश्न विचारणार आहे. बघा आता, an interrogative sentences ask for some information. म्हणजे इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेस काय करतात, काही माहिती विचारतात. काय करतात, काही माहिती विचारतात. मग all interrogative sentences end in a question mark. Question मार्कनीच त्याचा काय होतो, एंड होतो. मग आता are you leaving now, हा काय प्रश्न.
प्रश्न. प्रश्न.
Are you leaving now म्हणजे तू आता जातोयस का, तू निघतोयस का आता? <clears throat> हा झाला पॉझिटिव्हली. निगेटिव्ह कसा होईल, why don't you play cricket, Tu cricket का खेळत नाही? हे यातले उदाहरण आहेत. पण मी याआधीच तुम्हाला सुरुवातीला याचे उदाहरण दिलेले आहेत. आता can't swim, can't you swim आणि can you swim असे दोन्ही उदाहरण तुम्हाला दिले होते. हे कळलंय ना तुम्हाला नक्की?
हो.
कारण हा पार्ट वन मध्ये झालंय आपलं बरंच काही, आणि म्हणून आता आज पार्ट टू पाहत आहोत, बरोबर आहे? ज्यांनी समजा व्हिडिओ पाहून जर शिकायचा प्रयत्न करत असतील त्यांनी पार्ट वन नक्कीच पाहून घ्या आणि मग पार्ट टू तुम्हाला समजेल. ठीक आहे. तर हे काय आहे, can you swim म्हणजे तू पोहू शकतो का. निगेटिव्ह प्रश्न कसा असतो, कांट you swim म्हणजे can you not swim. Negative मध्ये लॉंग फॉर्म करत असताना सब्जेक्ट हेल्पिंग वर्बच्या ऑक्झिलरीच्या अगदी लागून असतो आणि नॉट नंतर टाकलं जातं, पण शॉर्टकट असेल तर नॉट त्याला जोडून येतं, कांट you swim.
अर्थ दोघांचा काय सेमच आहे. कसा? तू पोहू शकतो का, तू पोहू शकत नाहीस का, विचारण्याची पद्धत आहे. काही माणसांना निगेटिव्ह बोलायला आवडतं. अजून तुझं लग्न झालं नाही, तो सरळ विचारू शकतो, तुझं लग्न झालं का? नाही, असं नाही विचारणार, अजून तुझं झालं नाही म्हणजे मग ते समोरच्याला वेगळ्या भावनेने विचारणं, त्यालाच म्हणतात मग ते निगेटिव्ह पद्धत झाली. म्हणजे आपल्याला कोणाला तरी एक निगेटिव्ह मेसेज द्यायचा आहे, तशीच माणसं काय करतात, निगेटिव्ह टाईपनं बोलतात. कधी लक्षात घ्या, मी माझा सल्ला कल्याण क्लासेसच्या विद्यार्थ्यांना आणि कल्याण क्लासेसचे हे व्हिडिओ पाहणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा मी एक सांगेल की पॉझिटिव्हली राहा. म्हणजे तुमच्याकडून कधीही पॉझिटिव्हिटी स्प्रेड करा, समोरच्याकडून पॉझिटिव्ह येईल अथवा नाही येईल त्याचा विचार तुम्ही करू नका. तो त्याचा स्वभाव झाला, त्याच्यामुळे तुम्ही तुमचा स्वभाव चेंज करू नका. ही माझी तुम्हाला Kalyan Kadam के के कोर्स म्हणून आम्ही एक कोर्स शिकवतो, त्यातली ही एक काय आहे, टिप्स आहे. ठीक आहे, बर आता काय एक्सक्लेमेटरी सेंटेन्सेस. ठीक आहे, आता एक्सक्लेमेटरी सेंटेन्स म्हणजे काय की अचानक येणारी वाक्य. अचानक म्हणजे एखादा काय करतोय, पायावर उभारतोय, इंटरजेक्शन्स असतात त्यामध्ये जास्त. ओके, आणि एखादा पायावर उभारला की लगेच ouch, you are standing on my foot. कळलं का? म्हणजे अचानक बोलला तो, आउच हा शब्द कसा आला, अचानक आला. किंवा तुम्ही एक्सक्लेमेटरी मध्ये काय, what long rope it is, अरे बापरे केवढं लांब दोरखंड आहे हा. म्हणजे एखादी गोष्ट तुम्हाला how terrible it is म्हणजे काय, किती भयानक आहे हे. मग how, what, such असे काही शब्द असतात की जे काय करतात तुम्हाला exclamatory sentences begin with what, how, such. Okay, they follow the following patterns. मग W H plus noun phrase आणि मग काय होतो सब्जेक्ट अँड then pronoun, अशा स्ट्रक्चर्स मध्ये तो येतो. असे तीन प्रकार आहेत वेगळे वेगळे जे तुम्ही पुस्तकामध्ये पाहू शकताय. अशा पद्धतीने आपण पुन्हा फक्त एकदाच एक रिव्हिजन देऊ की आपण kinds of sentences पाहिले, ते चार प्रकारचे आहेत. म्हणजे जेवढं काही इंग्लिश बोललं जात आहे ते फक्त किती मध्ये डिवाइड केलेले आहे, चार वाक्यांमध्ये डिवाइड केलेले आहे. चार वाक्य आले की माणसाला बोलता आलं, त्याच्यामध्ये फक्त त्याला व्होकॅब्युलरी शब्दसाठा पाहिजे. म्हणून आपण काय करतो, आपल्या क्लासमध्ये सुरुवातीला शब्दांवरच भर देतो, शब्दांवर फोकस देतो, व्होकॅब्युलरीवर बिल्डअप, व्होकॅब्युलरी बिल्डअप करण्यावर भर देतो. कारण बऱ्याच जणांना काय असतं माहितीये का, ते ग्रॅज्युएट शिकले, काही ना काही शिक्षण घेतलेलं असतं, त्यामुळे त्यांना एक गर्व चढलेला असतो. नाही ना, मला फक्त ग्रामर आणि ते बोलायचं कसं असतं इंग्लिश तेवढंच सांगा, बोलायचंय मला. अरे बोलायला काय पाहिजे, जसं की एखादं बांधकाम बांधायचंय तर त्या प्लॉटवर विटा, वाळू, सगळ्या गोष्टी पाहिजे, लोखंड, ह्या सगळ्यांतूनच कन्स्ट्रक्शन होणार आहे. आणि हे काहीच नाही आणि डायरेक्ट आमचं काय करा, बांधकाम करा.
कसं शक्य आहे? पण हे बऱ्याच जणांना समजत नाही. ते त्यांच्या अहंकारात येत असतात की आम्हाला फक्त बोलण्याचा कोर्स द्या. किती दिवसात बोलायला लावता सांगा. मग ही काय जादू छडी घेऊन बसले का कुणी इथं की छू केलं आणि बोलता आलं? असं जगात तुम्हाला जर कुणी जरी म्हणत असेल, तुम्ही पुणा, मुंबई, बीड, औरंगाबाद, संभाजीनगर, धाराशिव, नागपूर, धुळे किंवा मग दिल्ली, कुठेही जा, असं कधीच चमत्कार होऊ शकत नाही. कोणतीही भाषा तिच्या पद्धतीनंच बोलता येत असते, ती फाउंडेशन पासूनच शिकली पाहिजे. जर तुम्हाला बोलता येत नाही तर त्याचे कारण लपले कुठं? फाउंडेशन मध्ये. हे लक्षात असू द्या. Okay, thank you.